श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, देशामध्ये राज्यामध्ये कोरोना वाढतोय, यामुळे नक्कीच राज्यावर काही परिणाम होईल का, शाळा कॉलेजवर परिणाम होईल का, याच्यावर विस्तृतपणे आपण माहिती आज बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सर्वप्रथम आपण देशाचा कोरोनाचा अंदाज बघू, त्यानंतर राज्यात कुठल्या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन राज्य सरकारने याच्यावर काय तोडगा काढलेला आहे, शाळा कॉलेज दहावी बारावी परीक्षा या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण बघूयात. तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा वेळोवेळी अपडेटसाठी. त्याचप्रमाणे सर्व नोट्स तुम्हाला हवे असतील तर गुगलवर Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला नक्कीच सर्च करा. तर बघा, देशामध्ये आज कोरोनाची स्थिती काय आहे. कोरोनाचे पाचशे एकोणतीस नवे रुग्ण तर तिघांचा मृत्यू झालेला आहे. कोरोनाची लाट पुन्हा यायला सुरुवात झालेली आहे. तब्बल पाचशे एकोणतीस रुग्ण सापडलेले आहेत. टोटल आता देशामध्ये चार हजार त्र्याण्णव कोरोनाची रुग्णसंख्या झालेली आहे. त्याच्यातच देशामध्ये चोवीस तासात तीन जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे, अशी माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिली आहे. मृतापैकी दोन जण कर्नाटकमधील आहे तर एक जण हा गुजरातमध्ये आहे. थंडी वाढल्याने देखील हा कोरोनाचा नवीन व्हेरियंट अधिक धोकादायक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता थंडी पण काही राज्यांमध्ये वाढलेली आहे. आपल्या जिल्ह्यात थंडी आहे का नाही नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. त्यानंतर सर्वात धक्कादायक म्हणजे बघा, इथे तुम्हाला आत्ता सकाळची बातमी आहे, पुढारीमध्ये आलेली आहे. डी एम के पक्षाचे प्रमुख विजयकांत यांचे निधन झालेले आहे. ते पण कोरोना पॉझिटिव्ह होते आणि ते व्हेंटिलेटर होते. त्यांचं आज सकाळीच बातमी आलेली आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांना श्वास घेण्याचा त्रास होत होता. ते डी एम के पक्षाचे प्रमुख होते आणि अभिनेते देखील होते. तर त्यांचं एक निधन झालेलं आहे. कोरोना पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. आता याचा शाळा कॉलेजवर काय परिणाम आहे, तसेच आपल्या राज्यामध्ये याची काय संख्या आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. तर कोरोनामुळे राज्यात देखील दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत एकशे छत्तीस कोरोना रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी एकाहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के रुग्ण साठ वर्षावरील आहेत, तर चौऱ्याऐंशी टक्के हे संवेदग्रस्त तर सोळा टक्के हे संवेदग्रस्त नसलेले रुग्ण आहेत. तर मुलांनो, तुम्ही देखील काळजी घेतली पाहिजे. पालक असाल तर तुम्ही काळजी घ्या आपल्या मुलांची. शाळा कॉलेजमध्ये त्यांना पाठवताना व्यवस्थित सर्व सेफ्टीसोबत पाठवलं पाहिजे. तर पुढे बघा, मुंबईमध्ये देखील बुधवारी जे आहे ते एकोणीस रुग्णांची नोंद झालेली आहे. शहरात आता एकशे छत्तीस रुग्ण जे आहेत ते उपचाराधीन आहेत, तर चार रुग्ण आजारातून बरे होऊन घरी गेले आहेत. मुंबईत बुधवारी तीनशे एकतीस चाचण्या करण्यात आल्या, त्यापैकी एकावन्न टक्के रुग्णांना कोणतीही लक्षण नव्हते, त्यामुळे त्यांना सौम्य उपचार करावे लागले. बघा, राज्याची स्थिती काय आहे सव्वीस डिसेंबरपर्यंत टोटल एकशे चौऱ्याण्णव रुग्ण महाराष्ट्रात आहेत. त्याच्यामध्ये जे आहेत क्वारंटाईन बत्तीस आहेत, त्यानंतर रुग्णालयात दाखल झालेले बत्तीस आहेत.
त्यानंतर I C यूमध्ये नसलेले पंचवीस आणि I C यूमधले असलेले सात, असे टोटल एवढे रुग्ण महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात देखील चिंता वाढलेली आहे. तर आता याच्यात केंद्रीय मंत्रालयामधील जे प्रमुख आहेत त्यांनी काय सांगितलेलं बघा. कोरोनाचे रुग्ण वाढलेत, राज्यात टास्क फोर्सची स्थापना होणार, डॉक्टर रमण गंगाखेडे यांनी अध्यक्षपदी असणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील कोरोनाची रुग्णांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून या पार्श्वभूमीवर आता टास्क फोर्स पण हा स्थापन होणार आहे. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळात परत हे शब्द ऐकायला भेटतील, ventilator, quarantine, task force, corona रुग्णसंख्या. त्यामुळे तुम्ही नक्कीच काळजी घ्यावी. सगळ्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावे. घाबरण्याचं कारण काही नाहीये. तो मुलांना शाळा कॉलेजमध्ये पाठवताना काळजी घ्यावी. दहावी बारावीच्या परीक्षांवर तरी अद्याप आणखीन याचा काही परिणाम झालेला नाहीये. दहावीच्या परीक्षा मार्चमध्ये आणि फेब्रुवारीमध्ये बारावीच्या परीक्षा होतात. तोपर्यंत आणखीन जर रुग्णसंख्या वाढली तर काही सांगता येत नाही, वेळापत्रक देखील बदलू शकतं. परंतु दहावी बारावीच्या मुलांना मी हे सांगतोय, तुम्ही अभ्यास चालू ठेवा. त्याचप्रमाणे शाळा कॉलेजमध्ये किंवा काही जिल्ह्यांमध्ये जर रुग्णसंख्या वाढली तर त्या ठिकाणी काही उपाययोजना केल्या जाऊ शकतात. काही शाळांना आता सुट्टी देखील देण्यात आलेली आहे इतर जिल्ह्यांमध्ये, इतर राज्यामध्ये. तर महाराष्ट्रात देखील अद्याप अशा प्रकारची रुग्णसंख्या जास्तीत जास्त वाढलेली कुठे दिसून येत नाहीये. परंतु आपण देखील हलगर्जीपणा केला नाही पाहिजे आणि ही रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. व्हिडिओला शेअर करा आणि लाईक जास्तीत जास्त करा. व्हॉट्सअप, टेलिग्रामला शेअर करा. परत भेटूयात, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. स्वामी समर्थांना माझी हीच प्रार्थना आहे, प्रत्येकांना निरोगी आयुष्य द्यावे. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.